वेळयाबाही विनंती करून पाच मिनिटं दिलेली आहेत पाच मिनिटात भुवांचा समाधान घेतो थोडक्यात थोडक्यात गोवा घेतो लक्षाचा बुवा म्हणून गेलेल्या आहेत की भुवांच्या डोक्यावर भुवांच्या डोक्यावर टोपी पाहिजे भुवा टोपी घालायला पण तेवढं मोठे पण लागतो आणि मी तेवढा मोठा नाही आहे भुवा टोपी घालायला तुम्ही टोपी घातलात तुम्ही म्हणून केलात की हा सामना खेळ आणि दापोलीचा असं म्हणायला नाही पाहिजे पण बुवा हरी ओळख हो वाडीची नसते तालुक्याचीच होते भुवा कुठला त्या खेळचा भुवा कुठला त्या दापोलीचा बरोबर ना म्हणली म्हणून हा सामना खेळ आणि दापोलीचा तुम्ही तुमच्या घ्या हे आणि दुसरं म्हणायचं आहे बुवा म्हणाले की राधेला कानाने डागवला पण माझी गवळ तशी नव्हती माझी राधा तशी नव्हती मला रा, माझी राधी कशी होती कशी होती ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि जे काना इथे दारू पिऊन जे कार्यक्रम करतात बुवा त्यांना तुम्ही बोलायला पाहिजे बरोबर की नाही गुवाने विषय घेतला की काना दारू पिऊन कोण गात गाना ते तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे थोडक्यात विषय देणार आहे सुंदर अशी आमची घाणेकर माऊलींचं गाणं गायलेलं आहे श्रावण बाळ माझा जातो का शिला बाळ जातो का शिला दिवशी सुरताला असतो बुवा म्हणून म्हणालो तुम्हाला पहिलं लईत या त्याच्यानंतर म्हणा बुवाने विशेष गाणा गायला होता असा कसा बुवा माझा भेटला जडीला बुवा भेटला जडीला पहिल्याच बारीत याचा दूर जडीला निघाला हा सर्वांनी बघितलेला आहे पहिल्याच बाधित समीर नरम आहे आणि माझे लोखंडे बुवा धूर काढला बुवाने काय बारी केले तुम्हाला माहिती आहे म्हणून बुवाना ना तो काढ देतोय बघा उगाच बुवा जाऊ नको माझ्या वाटेला बुवा माझ्या वाटेला तू जा विषय दिलेला आहे की नाहीतर चार चौकात बुवा तुला करेल मी उघडा अरे बुवा नितीन भुवा म्हणतात मला चार चौकात उघडा करायचा सोड बुवा तुझ्या शब्द कसे आहेत बघा आता आम्ही तुला देतोय अरे दापोली भारीडेल हा झगडा अरे भारी पडेल हा झगडा एक झगडा भारी पडेल हा झगडा एक खिडचा करतोय कारण बरेचसे विषय आणलेले होते पण जाऊ दे आरती घेतोय सदा सर्वदा योग तू धगा तुझे